नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता अर्णव ईश्वरीवरती रागावलेला असतो आणि इथे ईश्वरी अर्णवचा राग, त्याचा झालेला गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करतच असते. ती अर्णवला सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करत असते की सुप्रियावरती त्याने जे आरोप केलेत ते अत्यंत चुकीचे आहेत. सुप्रियाची काही चुकी नाही आहे, तर त्या बाईने माझ्या आईला आणि तुमच्या वडिलांना फसवलेलं आहे असं ईश्वरी सातत्याने अर्णवला सांगत असते. पण इथे अर्णवला हवे असतात ते म्हणजे पुरावे. जोपर्यंत पुरावे सादर करत नाही तुम्ही निर्दोष असल्याचे, तोपर्यंत मी तुमच्या कुठल्याही बोलण्यावरती विश्वास ठेवणार नाही असं अर्णवने ईश्वरीला स्पष्टपणे सांगितलेलं असतं. आणि त्याने सुप्रियाला सांगितलेलं असतं की जोपर्यंत पुरावे आणत नाही तोपर्यंत माझ्या गेटच्या आतमध्ये सुद्धा यायचं नाही. आणि ईश्वरीला सुद्धा तेच सांगितलेलं असतं की माझ्याशी बोलायचं सुद्धा नाही, समोर यायचं नाही, कारण मला तुझं तोंड बघायचं नाही आहे आणि तुझा आवाजसुद्धा ऐकायचा नाही आहे. पण प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी मात्र आपले प्रयत्न काही सोडत नाही आणि त्याच्यामध्येच तिला आता साथ देण्यासाठी येणार असते ती म्हणजे मकर संक्रांत. तर प्रेक्षकांनो, संक्रांतीच्या दिवशी इथे आता तिळगुळ केले जातात आणि ते एकमेकांना देऊन तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं आता बोललं जातं. तेव्हा इथे ईश्वरीने अर्णवसाठी इथे शुगर फ्री तिळगुळ बनवलेले असतात. त्याचा डाएट इथे लक्षात घेता तिने त्याच्या आवडीचे तिळगुळ बनवलेले असतात आणि ते आता ती अर्णवला देऊन त्याचा राग घालवण्याचा प्रयत्न करणार असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवसुद्धा ईश्वरीला तिळगुळ देतो, पण मात्र गोड गोड काही बोलत नाही. पण येणाऱ्या भागामध्ये इथे आता संक्रांतीच्या दिवशी ईश्वरीला तिळगुळ देणाऱ्या राकेशला मात्र अर्णवने चांगलंच लाथाडलेलं असतं, त्याला इथे धडा शिकवलेला असतो. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता संक्रांतीच्या दिवशी काळ्या साडीमध्ये आणि त्याचबरोबर हळव्याचे दागिने घातलेल्या ईश्वरीला बघितल्यानंतर इथे अर्णव आता तिच्याकडे बघतच राहिलेला असतो, कारण काळ्या साडीमध्ये ईश्वरीचं सौंदर्य हे पूर्णपणे फुलून आलेलं असतं आणि त्यामुळे ईश्वरीला हलव्याच्या दागिन्यांमध्ये नटलेली बघून अर्णवचा इथे दिल आता जणू काही दिल दिवाना झालेला असतो. त्याचं मन इथे गार्डन गार्डन झालेलं असतं, पण मनामध्ये राग असल्यामुळे तो ईश्वरीला उघडपणे जरी बोलत नसला तरीसुद्धा त्याच्या वागण्यातून आणि त्याच्या बोलण्यातून ईश्वरीच्या लक्षात आलेलं असतं की अर्णवला ईश्वरी काळ्या रंगाच्या साडीमध्ये किती जास्त आवडलेली असते. आणि त्याची प्रचिती इथे आता राकेशला धडा शिकवल्यानंतर ईश्वरीला आलेलीच असते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी हिने ठरवलेलं असतं, काहीही झालं तरीसुद्धा माझ्या आईला मी निर्दोष सिद्ध करणार. 17 वर्षांपूर्वी जे काही घडलं होतं त्याच्यामध्ये विनाकारण माझ्या आईची बदनामी झाली होती. अर्णव सरांच्या वडिलांबरोबर माझ्या आईची तर ओळखसुद्धा नव्हती, मग तरीसुद्धा त्यांच्यावरती इतके घाणेरडे आरोप का? याचा अर्थ हे कुणीतरी मुद्दामूनच केलेलं आहे. पण आता त्यावेळेला नक्की ती बाई कोण होती किंवा तो व्यक्ती कोण होता ज्याने इथे रमाकांत काकांना आणि ईश्वरीच्या आईला फसवण्याचा प्रयत्न केला होता, याचा विचार आता ईश्वरीसुद्धा करत असते. ती अर्णवला सांगत असते की सर, माझ्या आईची किंवा तुमच्या वडिलांची या सगळ्यामध्ये काही चुकी नाही आहे. माझ्या आईलासुद्धा बदनाम करण्यात आलं होतं सर. माझी आई तर तिथे फक्त इंटरव्ह्यूसाठी आली होती. तेव्हा अर्णव म्हणतो, का विश्वास ठेवू मी? मी अजिबात विश्वास ठेवणार नाही आहे. घरातल्या लोकांना कळतच नसतं की अर्णव ईश्वरीमध्ये नक्की भांडण कशावरून झालंय, अर्णव ईश्वरीवरती रागवलाय कशासाठी. त्यानंतर इथे ही गोष्ट आता राकेशला समजलेली असते. राकेशला कळलेलं असतं की अर्णव आणि ईश्वरीमध्ये नक्कीच काहीतरी बिनसलंय आणि त्याला कारणीभूत आहे वल्लरी. पण नक्की कशावरून भांडण झालंय हे राकेशला अजूनपर्यंत कळलेलं नसतं. त्याला फक्त एवढंच माहिती असतं की ईश्वरीने अर्णवच्या आईचा फोटो स्टोरूममध्ये ठेवला आणि त्यामुळे सात्विकाचा फोटो खराब झाला आणि त्यामुळे अर्णव ईश्वरीवरती चिडलाय. ही गोष्ट फक्त आता राकेशला समजलेली असते. पण तरीसुद्धा त्याने या गोष्टीचा आता फायदा घेण्याचं ठरवलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी आपले प्रयत्न सुरूच ठेवत असते. अर्णव जरी तिच्यावरती चिडचिड करत असला तरीसुद्धा ईश्वरी त्याला इथे कन्व्हिन्स करण्याचे प्रयत्न सुरूच ठेवते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राजशिर्खेंच्या घरी अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झाल्यानंतर आता पहिल्यांदाच संक्रांत आलेली असते आणि संक्रांत असल्यानंतर इथे आता प्रेक्षकांनो काळ्या रंगाची साडी आणि हलव्याचे दागिने हे आता नव्या नवरीने घालायचेच असतात. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे आता आजीने ईश्वरीला संक्रांतीचं महत्त्व आणि काळ्या रंगाचं महत्त्वसुद्धा अगदी तिला समजावून सांगितलेलं असतं. संक्रांत म्हटल्यानंतर सगळीकडे आता तिळगुळ तर बनवलेच जातात आणि तिळगुळ बनवण्यानंतर इथे आता पतंगसुद्धा बनवले जातात. तेव्हा ईश्वरी, अर्णव आणि बाकीचे मामा, आकाश, अंजली सगळेजणच पतंग बनवायला बसलेले असतात. तेव्हासुद्धा इथे ईश्वरी आणि अर्णव दोघेजण आता सेम पतंग बनवायला घेतात. तेव्हा इथे मामा त्या दोघांना चिडवतासुद्धा की उद्या तुमच्या दोघांमध्ये आपण पतंगाची स्पर्धा लावणार आहोत, बघूया कोण कोणाला जिंकवतंय ते किंवा कोण हरतंय ते. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की मला कुणाबरोबरही स्पर्धा करायची नाही आहे, माझी स्पर्धा तर सध्या स्वतःचीच आहे, कारण मी इथे माझ्या आयुष्यामध्ये खूप जास्त चुकीचे डिसिजन घेतलेत.
तेव्हा ईश्वरीला वाईट वाटतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता आजीने ईश्वरीसाठी छान अशी काळ्या रंगाची साडी आणलेली असते आणि अंजलीने तिच्यासाठी हलव्याचे दागिनेसुद्धा तयार केलेले असतात, जे ईश्वरीला खूपच जास्त आवडतात. आजीने सांगितलेलं असतं की इथे संक्रांतीच्या दिवशी तुला ही साडी नेसायची आहे आणि हलव्याचे दागिनेसुद्धा घालायचे आहेत. त्यानंतर इथे ईश्वरी छान तयार होणार असते. तर प्रेक्षकांनो, ईश्वरीने सगळ्यांसाठी तिळगुळ बनवलेले असतात आणि इथे अर्णवसाठी खास तिने त्याचा डाएट विचारात घेऊन इथे फक्त ड्रायफ्रूट्स आणि त्याच्यामध्ये तिने साखर वगैरे वापरलेली नसते. तर प्रेक्षकांनो, तिने इथे खजूर वापरलेला असतो आणि त्याच्यासाठी छान असे तिने तिळगुळ बनवलेले असतात. पण अर्णव आता चिडलेला असतो, तो तिळगुळ खाणार की नाही अशी भीती आता ईश्वरीला वाटत असते. पण प्रेक्षकांनो, तरीसुद्धा ईश्वरीने आपले प्रयत्न काही सोडलेले नसतात. तेव्हा ईश्वरीने बनवलेले तिळगुळ तिने एका बाऊलमध्ये आता घेतलेले असतात आणि डायनिंग टेबलवरती आणून ठेवलेले असतात. तेव्हा आजीला ते तिळगुळ खूपच जास्त आवडतात आणि अर्णवचे वेगळे तिळगुळ तिने एका दुसऱ्या छोट्या बाऊलमध्ये ठेवलेले असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता संक्रांतीच्या दिवशी खूप बायका आता इथे हळदी कुंकूसाठी सुद्धा येणार असतात. तेव्हा इथे ईश्वरीसाठी काही लोकांना आता आमंत्रणं गेलेली असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, पहिले संक्रांत असल्यामुळे बायका आता राजशिर्खेंच्या घरी येणार असतात. तेव्हा ईश्वरी छान तयार होऊन खाली आलेली असते. तेव्हा इथे ईश्वरी इतकी सुंदर दिसत असते त्या काळ्या रंगाच्या साडीत आणि हलव्याच्या दागिन्यांमध्ये की अर्णवची नजर आता तिच्याकडून हटतच नसते. अर्णव तिच्याकडे एक टक बघतच राहत असतो. तेव्हा ईश्वरी तिथे येते, अर्णवला तिळगुळ देते आणि म्हणते, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. अर्णव तिच्या बघण्यामध्ये आता इतका अगदी व्यस्त झालेला असतो की तो 2 मिनिटासाठी विसरूनच जातो की तो तिच्याबरोबर बोलत नाही आहे किंवा अर्णव ईश्वरीवरती रागवलाय ही गोष्ट तो विसरूनच जातो. कारण ईश्वरी इतकी सुंदर दिसत असते की तो लगेचच ईश्वरीला इथे तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला म्हणून तिला तिळगुळसुद्धा भरवतो. त्यानंतर अर्णवसुद्धा तिळगुळ खातो. तेव्हा इथे सगळेजण टाळ्या वाजवतात. तर इथे अर्णव आता भानावरती आलेला असतो. ईश्वरीसुद्धा हसायला लागते आणि लाजायला लागते. तिला समजलेलं असतं की अर्णव इथे विसरला होता की तो ईश्वरीवरती चिडलाय. तेव्हा इथे अर्णवने आता तिळगुळ खाल्ल्यानंतर अंजली म्हणत असते, ईश्वरी अर्णवला तर तिळगुळ भरवलास, पण आता आम्हाला देतेस की नाही? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की अंजलीताई, अहो तुमच्यासाठीच तर बनवलेत ना, हे घ्या सगळेजण तिळगुळ घ्या. आणि ती आता प्रत्येकाला तिळगुळ देत असते आणि सगळ्यांचा आशीर्वादसुद्धा घेत असते, मोठ्यांचा सर्व आशीर्वाद घेत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता राकेशची बारी आलेली असते. अंजली तिथे असल्यामुळे ईश्वरी राकेशला सुद्धा तिळगुळ देऊन पुढे जात असते. तेव्हा राकेश म्हणतो, अहो ईश्वरीजी तुम्ही तिळगुळ दिलात पण मी सुद्धा तिळगुळ दिला पाहिजे ना, हे घ्या तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तेव्हा इथे आता मुद्दामूनच राकेश ईश्वरीला तिळगुळ भरवायला जात असतो. तेव्हा ईश्वरी त्याच्याकडे रागाने बघते. ही गोष्ट आता अर्णवने बघितलेली असते. तेव्हा ईश्वरी त्याच्या हातातून सरळ तो तिळगुळ काढून घेते आणि खातसुद्धा नाही, ती हातामध्येच ठेवते. तेव्हा इथे आता ईश्वरीने तिळगुळ काही खाल्लेला नसतो. ती गोष्ट आता राकेशच्या मनात राहिलेली असते आणि त्यामुळे राकेश त्याचा वचपा काढण्याचा प्रयत्न करत असतो. इथे आता सर्व बायका आलेल्या असतात, त्यांना हळदी कुंकू लावून सगळ्यांना तिने तिळगुळसुद्धा दिलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता संक्रांत व्यवस्थितरित्या पार पडलेली असते आणि त्यामुळेच इथे आता ईश्वरी किचनमध्ये आवराआवर करायला जाते. तेव्हा राकेश तिथे येतो आणि म्हणत असतो की अर्णवला जसा तिळगुळ भरवलास तसा मलाही आता तिळगुळ भरव. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की जास्त शहाणपणा करू नकोस, कळलं ना? दिवसेंदिवस तुझी हिंमत जरा जास्तच वाढत चालले, जास्त शहाणपणा करू नको. अंजलीताईंना जर समजलं ना तर काय होईल याचा जरा विचार कर. आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, मला तुझं तोंडसुद्धा बघायचं नाहीये. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, अजिबात नाही, मला माहिती आहे अर्णव तुझ्याजवळ बोलत नाहीये ना, तुमची भांडण झालंय, त्याच्यामुळे मला आता तिळगुळ भरव. अगं तो बोलला नाही म्हणून काय झालं, पण मी आहे ना, मी कधीच तुझ्यावरती रागवणार नाही, चिडणार नाही, मी सगळं तुझ्या मनासारखं करेन, पण आधी मला तिळगुळ तर देशील. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की हे बघ, तुझ्या आता थोबाडीत पडायच्या आधी इथून निघून जा, हम इंदौर से है, तुझ्यावरती हात उगारायला मी काही घाबरणार नाहीये, अंजलीताई इथे आहेत म्हणून, नाहीतर तुझं थोबाड लाल करायला मला 2 मिनिटसुद्धा लागले नसते. तेव्हा इथे अर्णव आता लांबून हे सगळं बघत असतो. ईश्वरी तिथून पळापळ करत असते आणि राकेश तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतो. शेवटीला इथे राकेश एक तिळगुळ घेतो, ईश्वरीच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो, भरव मला, आत्ताच्या आत्ता भरव. इथे आता राकेश काही ऐकायला तयार नसतो. ईश्वरी आपला हात सोडवण्याचा प्रयत्न करत असते, पण राकेश म्हणत असतो की मला तुझ्या हातूनच तिळगुळ खायचा आहे. तेव्हा ईश्वरी इथे त्याच्या थोबाडीत द्यायला जाणार, राकेश तिचा हात अजूनच घट्ट पकडतो आणि म्हणतो, नाही या, अजिबात नाही, आजच्या दिवशी माझ्यावरती हात उगारायचा नाही आहे. आजचा दिवस काय आहे, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मग आज तू माझ्याशी गोड गोड बोलायचं, अजिबात रागराग करायचा नाही, तिरस्कार करायचा नाही. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, अजिबात नाही, तुझ्यासारख्या नीच माणसाजवळ गोड गोड काय, मला कडूही बोलायचं नाही आहे, कळलं तुला? सोड माझा हात आत्ताच्या आत्ता. इथे आता अर्णवच्या मनामध्ये राग असल्यामुळे तो आता इथे रागाने तर बघत असतो, पण जरी तो ईश्वरीवरती रागवला असला तरीसुद्धा अर्णवने तिला प्रोटेक्ट करणं काही सोडलेलं नाही आहे. तेव्हा अर्णव तिथून उठतो आणि आता किचनजवळ येतो. तेव्हा राकेश अर्णवला बघून लगेचच घाबरतो आणि म्हणतो, अरे चिंटुकल्या, आलास का तू इथे तुझ्या मिस इंदोरला प्रोटेक्ट करायला? पण आता थोडा उशीर केलास ना.
सध्या तू तिच्यावरती रागवलंयस बरोबर की नाही? तिच्याजवळ नीट बोलत नाहीयेस, पण काही हरकत नाही, मी आहे ना माझ्या इंदोरी जिलेबीबरोबर गोड गोड बोलायला. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, राकेश तोंड सांभाळून बोला, आज संक्रांती आहे, आजच्या दिवशी तरी तुझं थोबाड तू आज वाचव, नाहीतर हे तुझं थोबाड फोडायला मला वेळ लागणार नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव त्यातले हवे तेवढे तिळगुळ आपल्या मुठीमध्ये घेतो आणि संपूर्णपणे मुठीमधून सगळे तिळगुळ राकेशच्या तोंडामध्ये कोंबतो. राकेशच्या तोंडामध्ये तिळगुळ कोंबल्यानंतर अर्णव म्हणत असतो, घे, तुला कुणाच्या तरी हातातून तिळगुळ खायचे होते ना, आता घे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता तिळगुळ अर्णवने राकेशच्या तोंडामध्ये कोंबलेले असतात, ते त्याच्या घशामध्ये जाऊनच अडकतात. अशा पद्धतीने ईश्वरीजवळ आता लगेट करण्याचा प्रयत्न करणाऱ्या या राकेशला अर्णवने धडा शिकवलेलाच असतो. तेव्हा ईश्वरीला खूप छान वाटतं. म्हणजे जरी इथे अर्णव ईश्वरीवरती रागवलाय, तिच्याजवळ अबोला धरलाय, पण तरीसुद्धा तो तिला कुठल्याही संकटात बघू शकत नाही, तिला अडचणीत बघू शकत नाही. आणि त्याच्यामध्ये इथे आता ईश्वरी इतकी सुंदर दिसत असते की इथे राकेशची सुद्धा नजर तिच्यावरून हटतच नसते. आणि जेव्हा इथे राकेश ईश्वरीला आता घाणेरड्या नजरेने बघत असतो तेव्हा अर्णवला खूप जास्त राग येत असतो. त्याला असं वाटत असतं की ईश्वरीकडे दुसरं कुणीही बघू नये, फक्त त्यानेच बघावं. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी इतकी सुंदर तयार झालेली असते तेव्हा अंजली म्हणत असते की अरे चिंटू, आजच्या दिवशी तुम्ही दोघांनी इथे एकत्र फोटोज काढले पाहिजे, तुमचं फोटो सेशन झालं पाहिजे, हो की नाही आकाश? बघ दोघे किती छान दिसत आहेत. तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो, नाही ताई, त्याची काही गरज नाही आहे. तेव्हा अंजली म्हणते, अशी कशी गरज नाही आहे? गरज आहे, मी म्हणते म्हणून तरी काढणार आहे चिंटू. तेव्हा इथे अर्णव आता नाही म्हणत असतो, पण इथे अंजलीसाठी तो आता जास्त काही नकार देत नाही, कारण अंजलीच्या चेहऱ्यावरती इथे आता उदासी अर्णव कधीच बघू शकत नाही. त्यामुळे इथे अर्णव ईश्वरीबरोबर संक्रांतीच्या दिवशी त्या काळ्या साडीमध्ये आणि हळव्याचे दागिने घातल्यामुळे इथे ईश्वरी इतकी सुंदर दिसत असते की त्या आठवणी आता त्यांना इथे कॅप्चर करून ठेवायच्या असतात. म्हणूनच अर्णव तिच्याबरोबर फोटो काढायला तयार झालेला असतो. तेव्हा इथे दोघेजण आता फोटो काढत असताना एकमेकांच्या जवळ उभे राहिलेले असताना इथे आता राकेश त्यांच्याकडे बघत असतो आणि तो खूप जास्त जेलेस झालेला असतो. पण अर्णवला त्याने काही फरक पडत नाही. अर्णव इथे जरीसुद्धा रागवलेला असला तरीसुद्धा तो ईश्वरीबरोबर छान इथे आता रोमॅन्टिक फोटोज काढतो.